तर नमस्कार मित्रांनो, मी दीप्तेश केवसकर पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या कोकणातलो माणूस यूट्यूब चॅनलला तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज असा बुधवार आणि आज बुधवार असल्याकारणान आज पप्पांनी आणलेला आज कुडाळाक गेलेले, त्यामुळे पप्पांनी आणलेला आज गावठी मटण. तर ही का आई पण तुम्ही बघू शकता नारळ सोलता त्या गावठी मटणाक नाग लागणारो. तर आज गावठी मटण कसा केला जाता आणि काय काय साहित्य वापरून गावठी मटण कसा बनवला जाता या तुमका आज व्हिडिओत आई दाखयतच. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आज बुधवार असल्या कारणान मटण खाऊची जरा इच्छा झाली, त्यामुळे सांगितलेलं आहे मी आईक जाताना सकाळी की जरा येताना पप्पांका गावठी मटण आणूक सांग. तर आता आई बनवून दाखयतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास माझ्या कोकणातलो माणूस यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि कसा मटण बनवला जातं आणि काय काय वापरला त्या तुमका व्हिडिओत आई सांगितच. तर आता चला तर बघूया आधी आई काय काय प्रथम सांगता आणि कसा मटण बनवतात. मग चला तर आई काय करता असं आता. तर आई नारळ फोडून घेतलेला असत आणि या साईडीक तुम्ही बघत असाल तर येवच्या आधी त्यांनी मटणाक तर
नाही नाही येऊच्या आधी नाही, आताच झाले बरोबर. आता नाही म्हटलं तरी पंधराच मिनिटं झालेली आहे, जास्त वेळ झालेलो नाही.
हां तर पंधरा मिनटं झालेली आहेत. पप्पांनी चिकन आणल्यानंतर आईन चिकन काय काय केलंस तर सांग जरा.
आता ह्या मटण हा गावठी कोंबड्याचा, हा, आणि एक म्हणजे आधी त्या कोंबडा बरा सुटी करून पप्पाने आणल्याने, म्हणजे बारीक बिरीक करूचा लागला ना.
कोणचे तुझे पप्पा?
तुझ्या पप्पाने, माझ्या पप्पाने, माझ्या नवऱ्या म्हणजे तुझ्या पप्पाने, हा, तर त्यांच्यानी सुटी बिटी करून आणल्याने फक्त आम्ही आता व्यवस्थित धुतलं ते का.
हां हां हां
आता काय काय घातलंय तर एक आधी पहिला घालू धुवून घेतल्यानंतर थोडासा आधी लिंबू पिळलं, लिंबू नंतर अर्धा चमचा एक चमचा प अर्धा चमचा हळद घातलं, त्याच्यानंतर दोन चमचे आल्या लसणीची पेस्ट घातलं, त्याच्यानंतर थोडं बरोबर ह्यो मसालो माझो मालवणी मसालो ह्यो दीड चमचो घातलाय.
आधीच रेडी केलेला. हां कोणी कोणाकडून पण घेतलं मसाला?
नाही नाही ना, ह्यो मालवणी मसालोला नाव असलं तरी मसालो मीच बनवलेलो हा, त्यामुळे भाजना बिजना करून तो मसालो मीच बनवलेलो हा.
हां
आणि तो मसालो बिसालो सगळा घालून त्या एक जीव आत्ता पंधरा मिनटं पंधरा वीस मिनटं झाली एक जीव करून ठेवलाय. आणि आता पुढे काय तर आता खोबरा किसून त्या पहिला भाजून घेत आहे.
तर मंडळी सगळा रेडी केलेला असा. आल्या लसणाची पेस्ट बीस सगळा तुमका दिसता. या साईडीक कलेजी असा आणि या साईडीक पेस्ट बीस्ट लावलेला चिकन आपणाक म्हणजे मटन आपणाक दिसत असा. आता पुढे काय आई करता तर आपण आता बघूया.
चिकनाक शक्यतो बरोबर दोन नारळ घालायचे, कारण शक्य असल्यास गावठी कोंबडा म्हटल्यानंतर तेका खोबरा कमी हव्या.
हां.
दोन नारळ म्हणजे हे जास्त मोठे जास्त नाही, पातळ असत म्हणून दोन नारळ. ते एक दीड नारळ खूप जाता आणि त्या पातळ करायचा. तुम्ही म्हणशाल जाड धबधबीत करशाल बॉयलरसारखे, आता बॉयलर करायचा नाही. यात पातळ जितक्या करशाल मटण तर तितक्या आता चवीक चांगला लागता आणि खाऊकही बरा लागता, कारण त्याच्यात मांसीय प्रमाण कमी असता, हाडा जास्त असतात, म्हणून त्या गावठी कोंबडा.
तर आता तू ना हं. हां, तर आता खोब खोबरं किस आणि येताना मी पाव पण घेऊन इलय.
आता मी खोबरा किसतोय, पाव दाखव.
पाव दाखव म्हणजे पाव आता तू ठेवलं वर आणि मी ठेवलं हे पप्पानी आणलेले पाव आहेत आणि मी आणलेले माझ्या बॅगेत असत, ते मम्मी नंतर काढीन. आता खोबरा किसतात आधी बघूया ती. ढेकर दिलं खाल्लं काय सकाळी?
नाही रे बाबा, आज आधी काम केवढा मोठा दिला ऑफिसने. आता ती योजना इली आहे ना, लाडकी बहीण, लाडकी मुलगी झाली, आता लाडकी बहीण.
कसली? हां
हा, त्याच्याबद्दल जी आता योजना इली आहे, त्यांका कागदपत्र, त्यांचो वयोगट असा कितीतरी डोक्यात तो व्याप असा, त्या काम करत होतोय.
हां
आणि त्याच्यानंतर आत्ता पिले जराशी चहा, तो ढेकर काढली.
हां हां हां.
तर ह्या करून तयार ठेवलेलं, तोपर्यंत तू इलं, झालो वेळ.
तर मंडळी फायनली आता मम्मीचे हे तीन नारळ, तीन नारळ म्हणजे हां चार नारळ, चार नारळ म्हणजे दोन नारळ आणि दोन नारळ किसून झालेले असत, तो अर्धो म्हणजे अडीच घातल्यान, अडीच ना साडेतीन, साडेतीन घातल्यान आणि फायनली खोबरा किसून केलेला असा.
तीन चार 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 आता खोबरं बरोबर. कांदा दे.
आणि आता कांदो चिरता. किती नारळाच्या या? तर दोन, दोन का साडेतीन?
दोन नारळ ना, म्हणजे दोनच जरा कमी केलं.
हां
आपण आता एकच टाइम खातलं, बरोबर ना?
हो, उद्या गुरुवार झालं परत.
मग उद्यापर्यंत गुरुवार. तर कांदे हवेच, कांदे नाही म्हटलं तरी पाच सहा कांदे हवे, परत ते फोडणी हवेत कांदे. हे नुसतं ह्या फोडणी, परत आपण चिकन फोडणी घालतलो तेव्हा कांदे हवे.
हां,
हां,
कांदे किती घालतलं?
तर घातलं रे, चार पाच घातलंय आणि चार पाच कांदे हवेच.
उभंच कबूल आमचं.
हां, अरे भागतलं ना रे.
हां बा हां बाजूचं.
आणि आता कसं पेस्टमध्ये आला बिला असल्यामुळे पेस्ट ह्याच्यात आला बिला घालूची गरज ना, आला नाही लसूण ना, फक्त थोडा आता गरम सामान जरा घातला की ना तर जरा चिकनाक जरा वाईट चव बरी येता. आपल्या जरी मसाल्यात किती गरम सामान असला तरी पण थोडासा मसाला चिकनमध्ये म्हण, कुठलीच भाजण्याची चिकन म्हण आणि इतर काहीतरी कुठली भाजण्याची अंड्याची आमटी म्हण केली ना तर थोडा गरम सामान जरा घालायचा.
पाऊस लागलो दुपारी.
लागलो रे, थोडं थोडं लागलो, कोण आहे भुदो लागाक नाही पण लागलो.
कुडाळ कुडाळ खूप होतो दुपारी सकाळी.
नाही लागलो.
तर चिकनाक ला म्हणजे मटणाक लागलेला वाटप म्हणजे आता खोबरा आणि कांदो चिरून घेतलेलो असा. हात
आता मी तळते, भाजतोय.
तळतलं का?
तळणे ना, फॅन काढ, तळतले कसा.
केलंय बंद.
आता खोबरं ना भाजणार म्हणते. हा, त्यासाठी
काय आता?
तू आता त्यात सांगितलं मग त्यांका थोडा गरम समय घालू आता बोलले ना मग मी.
हो बोललो असेल.
ओके, आता नाही बोलले ना परत, पण या सध्या घालू कसं किती बोलला तरी की ना.
तर या सगळा गरम सामान असा.
हा
भाई चमचे भारी
भारी तर भारी भारी बाबा, चमचे भारी.
लाकडा
लाकडं का <laughs> पत्री आणि असतात ती जायफळ पत्री सत्री. मसाल्याचा जरा घातला ना गरम सामान मसाल्यात तर जरा वाईच वास बरो येता. ह्याच्यासाठी थोडा गरम सामान घालूचा कुठल्याही गरम ह्याच्यात. आणि त्या भाजल्यानंतर त्याच्यात कांदो घालायचो.
आवाज येता.
हो दे, येऊ दे, तू लांब राहू, चटको लागा, तू लांब राहू. लगेच जरा भाजून देत, कारण याच्यात कसा लसूण घालूची गरज नाही, फक्त कांदो नाही, कारण लसूण आपण ऑलरेडी ह्याच्यात पेस्ट घातली आहे मारे, त्यामुळे ते परत घालूची गरज नाही, जास्तही घालता नाही.
कसा? हा कांदो भाजा बरोबर होतो.
होय तर कांदो भाजा पडो, कांदो हिरवं रवलो ना काय मटणाक वास चांगलो येणार, भाजा करो.
तर मंडळी कांदो तोसर भाजता तोपर्यंत कांदो भाजसर पुढचा काय मम्मी करता तर बघूया आम्ही.
फोडणी फोडणी फोडणी
भात कोणामुळे
तुका तुका माका थोडं बाबूक थोडं पाव असत आणि तुका हयो तर विचारतय आमका हो ना, तुका नको तर नको का, मग ते एकदा बोलतो भात करूया ना, पाव थोडं भात होय, नुसते पाव खाता नाही, पाव पण अति बरे न, त्याच्यात इष्ट असता पण पोटात ते फुगतले <laughs> त्यामुळे जास्त पाव बरे नाही.
पाय पाव वाढले ना थोडो थोडो. हा
पाव खाऊ होय चिकन बरोबर, पण ते थोडे एक दोन लगे चार, दहा एक पाव खाणच ना,
मी दहा खातो.
दहा पाव खायचे ना मग तुझ्या पोटात.
झालं.
कोथिंबीर आणि ह्या करू मग.
हां, हे आता आपण आता फोडणीक देतलो ना, त्याच्यासाठी टोमॅटो पण जास्त टोमॅटो घालायचा नाही, कारण आपण थोडासा दही घातलेला असता, त्यामुळे जास्त आंबटपणा येतात, म्हणून जास्त टोमॅटो घालायचो नाही.
हां हा
एक टोमॅटो ठीक आहे. परत आपण चिकन घेताना परत थोडासा त्या चिकनवर लिंबू टाकतो, आणखी आंबटपणा येतात, म्हणून जास्त घालायचा नाही. एक टोमॅटो खूप झाला आमसूरपणाचा.
तो बारीक कर काय
होय, मग तो भाजा दे, इतकं फास्ट नाही, फास्ट नाही नाही नाही
हा दूर येतात. तर हय आता हेकाच्यासाठी
भाजा. हा, आता यामध्ये भाजूचा. आता ही चिकन फोडणी देतलो, त्याचं साहित्य कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदो, बाकी याच्यात काही नाही.
तर फोडणी देवच्यासाठी कोथ कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदो आता घेतलेलो तो आता मम्मी चिरून घेत आणि नंतर फोडणी देत आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानं आपला चिकन रेडी होईल.
ओके, हो
तर कांदोसुद्धा भाजून झालेलो असा बऱ्यापैकी. तर मम्मीचो फोन इलो तो मम्मी आता गेली आहे बाहेर. ती इल्यानंतर त्याच्यात खोबरा बिबरा घालीत, तोपर्यंत मी ढवळतय कांदो, नाही तर करापतलो म्हणा. तर आता कांदो सुद्धा भाजलेलो ना,
हो, आता थोडं खोबरं घातलंय त्याच्यात, मिक्सराक लावचो असता ना, थोडासा खोबरं घातलं आणि तो आता भाजतलंय आणि मग ह्या बाकीचा उरलेला खोबरा भाजतलंय.
हा
झालं, भाजा को ना, भाज खोबरा भाजना व्यवस्थित हा, व्यवस्थित भाजला तरच त्याचा वास बरोबर येतलो. भाजा नाही जरा, भाजू दे जरा.
भाजला ना,
हो जरा भाज झाला, आता भाजला
ह्या भाजून झाल्यानंतर ह्या पण बाजूचा
थोडा धुई जरा, सगळा भाजू भया. खोबरा भाजनाच महत्वाचं. जसं आपण फोडणीसाठी कांदो भाजतो तसा खोबरा या भाजा घाला. खोबरा भाजला तरच तो चिकन व्यवस्थित होता बाबा.
एवढा भाजून झाला तो.
आता मारलं.
आता ता वाटतं
हो, आता ह्या बाजून घालूया ना,
हळू गरम हा.
जरा भाजला खोबरा नाका बरा असता बाबा. झाला. कोथिंबीर फोडणी घातल्यानंतर हो त्याच्या कांद्यानंतर आपण कांदा भाजल्यानंतर कोथिंबीर, त्याच्यानंतर
तर मंडळी तर फोडणीक लागण्यासाठी आता आईन आई कांदो, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे.
हा ती आता थोडा वेळ फोडणी घालूची हा.
आणि थंय भा खोबरा भाजून ठेवलेला असा, आता फक्त मिक्सर मिक्सरला लावचा.
हो, आता मिक्सराक लावचा असा.
आता लावून झाल्यानंतर पुढची तुमका सांगित कसा काय करू काय आता.
हो फोडणी हो ना, त्याच्या आधी सुद्धा आपण फोडणी देऊ शकतो आणि मग मिक्सराक लावू शकतो, असं काय नाही.
पत्री पत्री पत्री.
तर आता सगळा झालेला. आता फोडणी द्यायच्यासाठी टोप घेऊन आता मगाशी
हा तो जरा तापल्यानंतर आता तेल घालूया.
कांदा बिंदो एक चिरून ठेवलेला, तो कांदो नंतर तेल तापल्यानंतर कांदो ते त्या तेलात घालतली मम्मी.
आधी तेल तापल्यानंतर पत्री घालायची.
आवाज येता
हो येऊ दे ना, येऊ दे. पत्री घातले, जरा तापा दे.
तापला
हो
सांग.
कांदो तो येतोय थांब.
तर आता तेल बरा एकदम कडकडीत तापलेला असा आणि त्याच्यात आईन कांदो घातलेला, मगाशी जो चिरलेलो होतो तो, त्याच्यात तो एक कांदो चिरूचो राहुलो, तो आता त्या साईडीक धरून चिरता. हा तर फायनली तो पण कांदो चिरून झालेला. तर कांदो सुद्धा पॉवरफुल एकदम भाजलेलो असा.
हा घालायचा. आता टोमॅटो,
आणि आता टोमॅटो घातल्यान आणि तुम्ही
आणि टोमॅटो बरोबर थोडी कोथिंबीर सुद्धा घालायची आणि नंतर थोडी घालायची.
आणि हय तुम्ही हय तुम्ही बघू शकताय वाटाक पण लावून मिक्सराक घेतलेला असा.
आता या भाजा दे आणि यात कांद्याबरोबर थोडासा मीठ घालायचा.
त्याच्यात
कांद्याक मीठ लागला की कांदो मऊपणा पण द्यायचा आणि चव चांगली. ही तुमका सांगूची गरजच नाही, हा सगळ्यात चव चांगली असता. वस्तू जसे पडतले तशी वस्तू चांगली होता. त्यामुळे थोडं मसाला, कारण आपण ऑलरेडी मीठ ह्याच्यात जास्त घातलेला त्यामुळे याच्यात थोडा घालायचा.
मसालो किती घालू?
तरी अजून आपण दोन चमचे घालायचे. ऑलरेडी ह्याच्यात दोन तीन चमचे घातलेले आहेत, त्याच्यावर आपण पेस्ट तयार करून घातलेली आहे, त्यामुळे तिखटपणा असता. जर लागलो तर आणखी परत घातलो. तिखट करू होय, पण अति तिखट नको, जेणेकरून तो माणसानं खाऊ पाहिजे, तिखट टाकून द्यायचा नाही.
भाजला सगळा
हो आता या पूर्ण चिकन घातलं.
चिकन ना,
चिकन ना
हा चिकन चिकन कसा मटन.
हा बरं, मटन चिकन मटन तू काय तर माझ्या भाषेत मी म्हटले तुझ्या भाषेत तू म्हण.
तुम्ही आता बघा वाफेवर
मटण भारी शिजला असा.
आम्ही आधी परत तरी असं बघा, तुम्ही बघताच की वाटे वाफेवर कसा मटण शिजलेला.
मग
आता
पाणीच कसं ठेवाया?
पाणी आत घालायचं नाही, पाणी ठेवायचं. पाणी ठेवल्यानंतर त्याच पाण्याची वाफ त्या चिकनमध्ये पडता आणि त्या मटण शिजला जाता.
चिकनमध्ये पडतं आणि मटण कसं शिजता?
अरे माझ्या बाबा, तू वैज्ञानिक वेगळं असत. आम्ही आमच्या ज्या अभ्यासक्रमात असा तसा आम्ही त्या तुका तुका सांगितलं, तू इतरांका सांग. <laughs>
तर फायनली आता चिकन चिकन म्हणजे मटण बऱ्यापैकी शिजला असा आणि आता त्याच्यात वाटाप
शिजला. आता मी हा आता मी त्याच्यात वाटण घालतोय. आणि गावठी कोंबडीचा चिकन किंवा मटण म्हटलं ना तर त्या पातळ होऊ हवे, जाड असता नाही.
त्याच्यात
जा पातळ चव असता ती जाडात चव नसता. त्याचे शक्यतो चिकन या पातळ होऊ हवे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित.
तर आता त्याच्यात ह्या घालून झालं, वा वाटाप घालून झाला का?
हो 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 थांब जरा खाली, खूप जाड झाला.
पातळ का जरा?
हो जरा पातळ करते बघा, दोन घेतात. तिकडे धर, तिकडे धर.
काय मसालो ह्यो?
मीठ मसालो काहीही घालूची गरज नाही, व्यवस्थित झालेला. फक्त आता उकळ व्यवस्थित येऊ दे.
कोथिंबीर.
कोथिंबीर नंतर जरा उकळ येऊ दे ना, उकळ येल्यावर कोथिंबीर.
हा. तर मंडळी तुम्ही फायनली आता बघू शकताय, फायनली मटण एकदम रेडी झालेला असा.
तर उकळ येऊ, हो उकळ येताना तसं तर तेल वरती येताना. तुम्ही न विसरता आज जेवायला याच. काल मी तुम्हाला सांगितलेली टायकुळ्याची भाजी गेलेली, तुम्ही काय सांगलात इतकी भाजी पुरणार का? परत आठ आठ दिवसांनी तुम्हाला बोलवलेलं, पण हे चिकन तुम्हाला पुरणार. तेव्हा न विसरता जेवायला या, पाव आणि चिकन.
मी एकटो ज्या खाऊन टाकेन सगळ्या.
नाही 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 नाही, हे तर चिकन थोडं नाही आहे, तुम्ही जेवायला अवश्य या. चिकन आणि पाव, आणि त्याच्याबरोबर तुम्हाला कोशिंबीर आहे, सोलकढी आहे, ती तर आहेच. न विसरता या, मी वाट बघते.
तर मंडळी मम्मीन बनवलेला गावठी कोंबड्याचा मटण ह्या कसा वाटला तुम्ही अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा कसा बनवूया. ह्या पूर्ण या रेसिपीत म्हणजे या व्हिडिओमध्ये तुमका रेसिपी दाखवली असं मम्मी. आता वरती तुम्ही बघू शकताय कोशिंबीरसुद्धा आता वर कोशिंबीर म्हणताय, कोथिंबीर घातल्या, कोशिंबीर नंतर करतली या. तर कोशिंबीर घातल्यान आणि फायनली रेडी झालेला चिकन. तुम्ही पण जेव घ्यावा आणि व्हिडिओ कसं वाटलं अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता भांडी घासूची रवली आहे ती मम्मी, नाही तर मी घासीन, तसा काही विषय नाही.
जेवायला आवर्जून या.
हां तर मम्मी सांगता जेव घ्या. मटन आणि चिकन म्हणजे मटन केलेला असा. व्हिडिओ कसं वाटलं अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या कोकणातलं मनुष्य यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेला व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतात. तुम्ही सुद्धा बघू शकता आमचं आता जॉकलो चिकनच खाय होतो, त्याने खाऊन सुद्धा रेडी केलेला असा.
मग कसं वाटलं व्हिडिओ अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तोपर्यंत चिकन खावा आणि मस्त रवा.